अंत आज कुठंतरी या महिलांचा या देशात बघितला जातोय. आणि ह्या भारताची संस्कृती, हा इतिहास आहे की जेव्हा सहनशीलतेचा अंत होतो, पापाचा घडा भरतो, त्यावेळी दुर्गामाता हातात शस्त्र घेते आणि नरकासुराचा अंत केल्याशिवाय राहत नाही. या देशात ती वेळ येऊ देऊ नये सरकारने. आज महिलांनी स्वतःचं रक्षण करायची जबाबदारी स्वतःवर घ्यायला तयार आहेत. पण
ती सुरक्षित घरी येईल की नाही? आम्ही सावित्रीच्या लेकी म्हणून एका बाजूला ताटमने समाजात पण वावरत असताना दुसऱ्या बाजूला अशी परिस्थिती, या घटना बघितल्यानंतर हतबल झाल्यासारखं वाट झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे निराश नैराश्य येते, हतबलता येते की आता ही परिस्थिती जर आपल्या देशात राहणार असेल तर किती दिवस आम्ही या देशातल्या स्त्रियांनी आणि नागरिकांनी कॅन्डल मार्च काढायचे? किती दिवस ह्या महिलांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात आम्ही फक्त कॅन्डल मार्च, कॅन्डल घेऊन रस्त्यावरून धावायचंय? ह्या
त्यावर निर्णय घ्यावा आणि असे कॅन्डल मार्च स्वातीताई म्हटल्याप्रमाणे काढायला लागू नयेत. आणि कॅन्डल मार्च काढून काय करणार? किती किती अशा निर्भया तयार होणार, किती किती निर्भया परत तयार होणार? आणि एका डॉक्टरवर असं होऊ शकतं.
कोलकाता येथे डॉक्टर महिलेवर बलात्कार करून त्या महिलेचा निर्घृणपणे हत्या करणाऱ्या नराधमाच्या विरोधात आज गडहिंग्लज शहरात भव्य असा कॅन्डल मोर्चा काढण्यात आला, ज्यात शहरातील विविध क्षेत्रातील महिला, डॉक्टर, नर्स, सामान्य नागरिक यांच्यासह राजकीय मंडळी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होती. आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी, तसेच भविष्यात असे प्रकार घडू नयेत यासाठी शासनाने ठोस पावले उचलावीत असे यावेळी सांगण्यात येत होते. या सर्व आक्रोश मोर्चेचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
ही घडलेली जी घटना आहे, ही घटना आम्हाला महाभारताच्या काळात घेऊन जाते. महाभारत आठवला की आठवते ती द्रौपदी, आठवतो तो तिचा केविलवाणा आवाज जो सगळ्यांकडे भीक मागत होता की माझी लज्जा तेवढी वाचवा, पण कुणीही ते वाचवू शकलं नाही. आठवतात ते पाच पांडव जे मान खाली घालून बसले होते, पण ते काही करू शकले नाही. आठवतो तो क्रूर दुःशासन जो आपल्या कुस्तीत कुत्सित हास्यानं तिला जिंकण्याचा प्रयत्न करत होता. काळ बदलला तरी स्त्रीची परिस्थिती बदललेली नाहीये. द्वापर युगातनं आपण कलियुगात आलो तरी ती परिस्थिती काही बदललेली नाहीये. स्त्रीला आजही स्वतःच्या आत्मसन्मानासाठी घरातनं बाहेर पडल्यावरती झगडावं लागतं. जिची वाचा बंद करण्यात आली अशा या आमच्या डॉक्टर भगिनीला न्याय मिळावा म्हणून आज आम्ही सगळे इथे जमलेलो आहोत. न्याय व्यवस्थेमध्ये अशा काही तरतुदी करण्यात याव्या की कुठल्याही स्त्रीला, ती डॉक्टर असू दे, कुठलीही कर्मचारी असू दे, तिला कुणाकडे स्वतःच्या अस्मितेसाठी भीक मागायला लागू नये. कायदा आणि सुव्यवस्था याच्यावरती असलेला नागरिकांचा जो विश्वास आहे तो असा दृढ व्हावा आणि शासनानं ह्या आरोपींना अशी काही कठोर शिक्षा करावी की त्या स्त्रीला, आमच्या डॉक्टर भगिनीला हा न्याय मिळावा, तिच्या आत्म्यास चिरशांती मिळा मिळो व तिच्या परिवारास या परिस्थितीला.
का आज अटलजींची एक कविता मला आठवते. अटलजी एक कविता म्हणाले होते की द्रौपदी वस्त्र संभालो, उठो द्रौपदी वस्त्र संभालो, अब गोविंद आएंगे. द्रौपदी तुझी लाज वाचवायला गोविंद येणार नाहीये. मेहंदी छोडो भुजा संभालो, तर मेहंदी सोडूया, अस्त्र हातात घेऊया, अपने चीर की खुद रक्षा कर लो. स्वतःचं रक्षण करायची गरज आले. म्हणूनच आज खरोखर या निमित्तानं मला सगळ्या समाजाला विचारायचं आहे की ही जबाबदारी आपण एक समाज म्हणून सगळेजण स्वीकारणार आहे की नाही. पुन्हा मेणबत्त्या घेऊन आम्ही उतरणार नाही. पुन्हा जेव्हा उतरू त्यावेळी या नराधमांना शिक्षा द्यायला उतरल्याशिवाय आम्ही राहणार नाही. खरोखर एक जबाबदार नागरिक आहे मी, एक डॉक्टर आहे, पण ही अशी भाषा आज वापरायला लागते आपल्या देशात, कारण कुठंतरी ह्या देशाचा I will say the country has failed the woman of this country. आज निम्मी लोकसंख्या असलेला हा देश, पण इथं आमच्या महिला सुरक्षित नाही आहेत. जगणं मुश्किल करून सोडलेलं आहे. सात नंतर मुलगी घरात आली नाही तर आई वडील चिंतेत पडतात. ही परिस्थिती जर बदलायची असेल तर आपल्या सगळ्यांना त्यावर विचार करावा लागणार आहे. आज जी घटना घडली त्याबद्दल, त्या तरुण मुलीबद्दल मी तिला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि हा विश्वास आपण सगळेजण निर्माण करूया. आज या मेणबत्तीची एक मोठी मशाल पेटूया की ह्यापुढे या देशात अशा घटना घडणार नाही याची जबाबदारी पोलीस प्रशासन, सरकार आणि आपण सर्वजण घेऊया, एवढंच सांगते.
या देशातलं शासन अतिशय कठोर या गुन्हेगारांच्या बाबतीत त्यांनी निर्णय घेतले पाहिजेत अशी मागणी या निमित्तानं मी करते. परदेशात बघितला तर अशा गुन्हेगारांना बलात्कारांचा शिरच्छेद केला जातो, जागेवर त्यांची डोकी उडवली जातात, मैदानात आणून त्यांची डोके उडवली जातात. आपल्या देशात न्याय मिळायला वर्षानुवर्षे वाट पाहावी लागते, तरीही न्याय मिळत नाही. ही शोकांतिका या देशाची आहे. त्यामुळं या निमित्तानं या घटनेचा निषेध व्यक्त करून, निषेध हा खूप साधा शब्द आहे, ज्या त्या मुलीनं जे भोगलं आणि आपल्या देशातल्या हजारो स्त्रिया आजही जे भोगायला लागले ती परिस्थिती पाहता कायदे एवढे कडक झाले पाहिजेत की असे गुन्हे करत असताना त्या गुन्हेगारांच्या मनात त्या कायद्याची भीती निर्माण झाली पाहिजे, या कायद्यांची दहशत त्या गुन्हेगारांच्या मनात निर्माण झाली पाहिजे आणि असा गुन्हा करत असताना दहादा नाही शंभरदा विचार करावा लागावा असे कायदे या भारतात निर्माण व्हावेत. आणि फक्त निर्माण होऊ नये तर त्याचं इम्प्लिमेंटेशन तातडीने या कायद्यांचं झालं पाहिजे अशी मागणी या निमित्तानं करते.